रोहा तालुक्यातील उसर गावची कन्या द्रुती लाड हिचा नेपाळमध्ये झळाळता विजय. उसर गावातील कन्या कुमारी द्रुती जयराम लाड हिने आपल्या कर्तृत्वाने गावाचे, राज्याचे आणि देशाचे नाव उज्ज्वल केले आहे. तीस व एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी नेपाळच्या काठमांडू येथे पार पडलेल्या First Asian Mix Boxing Championship स्पर्धेमध्ये धृतीने भारताचे नेतृत्व करत सुवर्णपदक पटकावले. या स्पर्धेत नेपाळ, भारत, भूतान, बांगलादेश, श्रीलंका, इराण, अफगाणिस्तान, इराक आणि थायलंड या नऊ देशातील सुमारे दोनशे पन्नास खेळाडूंनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा अतिशय प्रतिष्ठेची मानली जात असून त्यात धृतीने उल्लेखनीय कामगिरी करत आपली चकमक दाखवली. बक्षीस वितरण समारंभ नेपाळ महानगरपालिकेचे महासचिव तसेच वर्ल्ड मिक्स बॉक्सिंगचे फाउंडर राकेश म्हस्कर सर हे एशियन मिक्स बॉक्सिंगचे अध्यक्ष नाथाकुमार सर, नेपाळ मिक्स बॉक्सिंगचे अध्यक्ष सुमन लामा आणि जर्मनीचे डब्ल्यू के एफ प्रेसिडेंट यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यशानंतर आता धृतीची निवड इंग्लंडमध्ये होणाऱ्या वर्ल्ड मिक्स बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीससाठी झाली आहे. तसेच तिचे मार्गदर्शक मेघेश सर, राकेश म्हस्कर, विनायक सकपाळ, मुकेश भगत यांचेही अभिनंदन. तिच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या, तर तिचे इतरत्र भागातून कौतुक होत आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.